आठ लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गुटख्याची मोठी तस्करी उघडकीस आणत आठ लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी शिरोली एम I D C police ठाण्याच्या हद्दीत पुणे बेंगलोर महामार्गावरील बुधले मंगल कार्यालयासमोर करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी अवैध व्यवसायाविरोधात कारवाईचे निर्देश दिल्यानंतर पथकातील अंमलदार माहिती संकलन करत होते. यावेळी पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक टेम्पो एम एच एकावन्न आठ झिरो चार सेहेचाळीस निपाणी येथून गुटखा घेऊन सांगलीकडे जाणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी बुधले मंगल कार्यालयाजवळ सापळा लावून संबंधित टेम्पो अडवला. टेम्पो चालकाने आपले नाव रवींद्र वसंत पाटील, वय तेहतीस, राहणार रुई फाटा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. टेम्पोतील मालाबाबत विचारणा केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पंचासमक्ष टेम्पोची झडती घेण्यात आली. झडतीदरम्यान विमल पान मसाला, हिरा पान मसाला, महारॉयल व्ही वन अशा प्रकारच्या एकूण सात गोण्यामध्ये भरलेला सुमारे तीन लाख दहा हजार रुपयांचा गुटखा आढळून आला. तसेच टेम्पोची किंमत सुमारे पाच लाख पन्नास हजार रुपये असून एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार रुपयांचा आहे. सदर प्रकरणी शिरोली एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे आणि अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, अमित सर्जे यांनी केली. M S fifty one news करिता मुबारक शेख.